नवमी रोजी श्री हालसिद्ध देवस्थान तेरवाड येथे भव्य पालखी भेटी व यात्रा सोहळ्याचं आयोजन. कोल्हापूर जिल्ह्यातील तेरवाड, मजरेवाडी व परिसरातील भाविकांचं जागृत व भक्तांची मनोकामना पूर्ण करणारं श्रद्धास्थान असलेलं श्री हालसिद्धनाथ देवस्थान तेरवाड या ठिकाणी नऊ मे ते अकरा मे अखेर भव्य पालखी भेटी व यात्रा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. नऊ मे रोजी सकाळी दहा वाजता दुर्डीचा कार्यक्रम, दुपारी तीन वाजता भव्य दिव्य पालखी भेट सोहळा, दहा मे रोजी पहाटे तीन वाजता दंडवत, दुपारी बारा वाजल्यापासून महाप्रसाद, तर शनिवारी अकरा मे रोजी सकाळी आठ वाजता भंडारा फोडणे कार्यक्रम आहे. सदर यात्रेमध्ये श्री महालक्ष्मी पालखी मजरेवाडी, श्री अमोघ सिद्ध पालखी जालगिरी तालुका तिकोटा, श्री मंगळाय सिद्ध पालखी तेरवाड, श्री मलकार सिद्ध पालखी तपशी तालुका गोकाक, श्री अवधूत सिद्ध पालखी जाल्याळ तालुका जत, श्री हालसिद्धनाथ पालखी तेरवाड या पालखीच्या भेटी व यात्रा सोहळा आहे. सदर कार्यक्रमास भाविक भक्तांनी सहभागी होऊन या ऐतिहासिक क्षणांचं साक्षीदार होऊन याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री हलसिद्धनाथ यात्रा कमिटी तेरवाड यांनी केलंय. रमेश कुमार मिठारे.